अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथा. सायंदेव हा यवनांची नोकरी करत असतो. तो गुरुला सांगतो, तो यवन फ्रा फार क्रूर आहे, दुष्ट आहे. दरवर्षी काही ब्राह्मणांना ठार करतो. जर मी त्याच्याकडे गेलो तर तो मला मारून टाकील. यावर गुरु म्हणाले, तू काही चिंता करू नकोस. आणि त्यांनी आपला हात सायंदेवच्या मस्तकावर ठेवला. त्याला सांगितले की भय भीती सोडून तू ताबडतोब त्यांच्याकडे जा. तो यवन तुला काही उपाय करणार नाही. तू परत येईपर्यंत आम्ही येथेच थांबतो. तू परत आल्यावरच आम्ही येथून जाऊ. गुरुचा आशीर्वाद घेऊन सायंदेव ब्राह्मण यवन जेथे होता तेथे गेला. अतिनिर्दय आणि दुष्ट यवन ब्राह्मणाला पाहून क्रोधायमान झाला. तो भयंकर संतापाने लाल झाला. तो घरात गेला. इकडे ब्राह्मण भयभीत झाला. त्याने गुरुचे चिंतन सुरू केले. तो यवन भ्रमिष्ठासारखा होऊन घरात जाऊन शय्येवर पडताच त्याला गाढ झोप लागली आणि त्याला आपल्या शरीराचेही भान राहिले नाही. एकाएकी त्याच्या छातीत भयंकर वेदना होऊ लागल्या. तो जागा झाला. प्राणांतक यातना त्यावेळी त्याला होत होत्या. त्याला काही आठवण नव्हती. त्याला असे वाटायला लागले की कोणीतरी एक ब्राह्मण येऊन आपले अवयव तोडून टाकीत आहे. त्याला एकदम त्या सायंदेव ब्राह्मणाची आठवण झाली. तो धावतच त्या ब्राह्मणाजवळ गेला आणि आपले मस्तक त्याच्या चरणावर ठेवले. त्याचे पाय घट्ट पकडले आणि म्हणाला, तू आपल्या घरी सुखाने जा. आणि सायंदेवाला बहुमोल वस्त्रालंकार देऊन त्याला आपल्या घरी पाठवले. तो ब्राह्मण अगदी आश्चर्यचकित झाला आणि आनंदाने त्याने गंगाकाठी येऊन श्री गुरूंना साष्टांग नमस्कार घातला. सर्व वृत्तांत त्यांना सांगितला. गुरूंना संतोष वाटला. ते म्हणाले, आम्ही आता दक्षिणेकडे स्नानतीर्थ यात्रेला जात आहोत. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, मीही आपल्याबरोबर येऊ इच्छितो. तेव्हा गुरु म्हणाले, पुढे आम्हाला तुझ्या गावाजवळ राहा राहावयास यायचेच आहे. तेव्हा पुन्हा आपली भेट होईल. तू काही चिंता करू नकोस. सर्व अरिष्टे दुःख नाहीशी झालेली आहेत. असे म्हणून गुरूंनी त्याच्या मस्तकावर हात ठेवला व श्रीगुरु शिष्यासमवेत तीर्थ पाहत प्रख्यात वैजनाथ येथे गुप्त रूपे गुप्तरूपाने राहिले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.